बातमी मनसेच्या गोटातून. मनसैनिकांचं आपापसातच खळखट्याक बघायला मिळालं. चंद्रपुरामध्ये हा प्रकार घडलेला आहे. चंद्रपुरामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांमध्येच आपापसामध्येच खळखट्याक झालाय. चंद्रपुरात मनसेच्या दोन गटात हाणामारी झाली आहे. ही दृश्य चंद्रपुरातील. चंद्रपुरामध्ये मनसेच्या दोन गटात हाणामारी झाली आहे. त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्येच खळखट्याक बघायला मिळालं. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनवर शेख आपल्यासोबत जोडलेत. अनवर, राज ठाकरे यांचा दौरा आणि त्याच पार्श्वभूमीवर चंद्रपुरामध्ये मनसैनिकांमध्येच हा खळखट्याक झालाय.
नक्कीच आज राज ठाकरे दुपारी चंद्रपूरमध्ये दाखल झाले आणि चंद्रपूरचे जे ND hotel आहे त्यामध्ये ते आले आहे आणि त्यामध्ये सभा आपले जे कार्यकर्ता आहेत त्यांच्यासोबत ते बैठक घेणार होते. परंतु जे कार्यकर्ता आहे, दोन गट आहे तिथं, त्यामध्ये आपसात वाद झाला आणि आपलं जे चित्र आपल्याला दृश्य दिसत आहे ते आपल्याला हे होत आहे. महत्वाचं म्हणजे कसं आहे की जे राज ठाकरे या अगोदरही ज्या 5 वर्ष अगोदर विधानसभाच्या निवडणुकीला चंद्रपूरमध्ये आले होते त्यावेळीही असंच जे दोन गटामध्ये हाणामारी झाली होती तेही तिथेही झाली होती, तोही ND हॉटेलमध्ये झाला होता. परंतु आताही काहीही राज ठाकरे यांनी काही आश्वासन दिले होते, काही प्रकरण होते जे कार्यकर्ता म्हणत होते की राज ठाकरे हे तुम्ही साहेब तुम्ही हे करा म्हणून, पण ते अजूनपर्यंत झाले नाही.
जी
5 वर्ष झाले, 5 वर्ष झाल्यानंतरही त्यांना न्याय मिळाला नाही, म्हणून आपसात जे दोन गुट आहेत ते आपसात भिडले.
ठीक, धन्यवाद अनवर दिलेल्या माहितीबद्दल. तर मनसैनिकांमध्ये आपापसात खळखट्याक झालाय. चंद्रपुरामध्ये हा प्रकार घडलाय. राज ठाकरे यांचा चंद्रपूर दौरा आणि त्या पार्श्वभूमीवर मनसेच्या दोन गटात हाणामारी झाली आहे.